या मंदिराचं नाव आहे वाट महापरतुरम. हीच ती साडे पाच टन सोन्याची आणि तब्बल सातशे वर्षे जुनी बुद्ध मूर्ती. जवळपास माझ्याच उंचीचा हा केळीचा घड, ज्याला आम्ही vasaikar लोंगर असं म्हणतो, तुम्ही बघू शकता. ह्याचे आपण फोटोज वगैरे बऱ्याचदा पाहतो, मात्र हा प्रत्यक्ष पाहण्याची मजा जी आहे ती काही औरच आहे. मंडळी, बँकॉकच्या फ्ली मार्केटमध्ये फिरत आहोत, फेरफटका मारत आहोत. मंडळी, आज आमच्या Thailand ट्रिपचा शेवटचा दिवस आहे आणि बँकॉकला आम्ही cruise चा अनुभव घेण्यासाठी आलेलो आहोत. नमस्कार मंडळी, मी sunil Dmello vasai. मंडळी, आता आम्ही आमच्या शेवटच्या सिटीमध्ये आलेलो आहोत आणि ती आहे बँकॉक. बँकॉक पॅलेस हॉटेल, इकडे आमचं बुकिंग आहे. आता आम्ही जस्ट पोहोचलेलो आहोत आणि इथे देखील छान रोशनाई केलेलं आहे. अं, वरती झुंबर बघ ग्लॅडिस, छान मोठे झुंबर आहे आणि अँबियन्स त्यांचा इथे खूप छान वाटतोय, सुंदर वाटतोय, अं, जुनं वाटतंय, अँटिक असा लुक आहे. स्टीवन तिकडे विंटेज, फायझलने बरोबर सांगितलं, विंटेज लुक आहे. आणि येस, चेक इन चालू आहे तिकडे.
आज आपण एक सिटी टूअर सुद्धा करत आहोत. अं, आता आम्ही मला वाटतं थोड्याच वेळात आम्ही सिटी टूअरसाठी जाणार आहोत आणि बघूया बँकॉक कसं. Bangkok as good as Mumbai असं सांगितलं जातं.
बरोबर.
तर looking forward to see another Mumbai in Bangkok.
Yes, मुंबईसारखी झलक आम्हाला थोडी दिसली, कचरा, झोपडपट्टी वगैरे दिसलाय आम्हाला गाडीमधून येताना.
Yes.
बघूया, पण चांगलं बघण्यासारखं देखील काहीतरी असेल.
हो.
मंडळी, आमच्या बँकॉक सिटी टूअरमध्ये आम्ही एक मंदिर पाहायला आलेलो आहोत आणि या मंदिराचा परिसर बघा कसा आहे. रंग एकदम पांढरा शुभ्र दिलेला आहे आणि अं, पांढरा आणि लाल अशी मला वाटतं थीम आहे त्यांची. संगीत सुरू आहे, चला बघूया. आमची गाईड बोलावते, चला गाईड बोलावते. चला, एक प्रदक्षिणा आपण घालणार आहोत बहुतेक.
See the temple, three room na, everybody three room. First room, ah, first room, this is the reclining Buddha or sleeping Buddha na. Before you go inside, take off your shoe. After this, you see two buildings. This is the prayer hall. Ah, every Buddhist temple we have like a prayer hall. Before you go inside, remove your shoe. And you see Bodhi tree that I told you long, long day ago.
Yes yes
We believe the Lord of Buddha, he sit like that and meditate until got enlightened. Ah, ah, okay.
right.
Yeah. Ah, everybody, I give you about two two thirty. Ah, two thirty, nah, not over two thirty because we have a lot of time eating over there. Ah, ah, two thirty, na.
right. मंडळी, आपण स्लीपिंग बुद्धाबद्दल ऐकलेलं आहे, तोच हे मंदिर आहे. चला या.
बापरे, किती मोठा आहे बघ. बापरे, ह्यूज आहे.
Okay, second. Second. First, one by one. Move from that.
दानपात्र आहे. या मंदिराचं नाव आपल्याला तेव्हा नेमकं समजलं नाही, पण ह्याचं नाव आहे वाट महापरतुरम. वाट म्हणजे मंदिर, महा म्हणजे मोठं असं तिने सांगितलं होतं. ते आता ॲक्सेंटमुळे आपल्याला समजलं नाही. वाट म्हणजे अंकोर वाट वगैरे जे आहे ना, वाट म्हणजे मंदिर. सुंदर आहे, किती मोठं आहे. छोट्या प्रतिकृती इकडे आपल्याला समजेल नक्की काय आहे ते ना. छोटी प्रतिकृती पण कशी आहे. आता आम्ही प्रेइंग रूम, प्रार्थनागृह आहे दोन, एक इकडे आहे आणि एक त्या बाजूला आहे. पहिल्यामध्ये आपण जाऊन बघूया कसं आहे. दरवाजा सुंदर कलाकुसर केलेली आहे दरवाजामध्ये. मंडळी, इकडे राजेशाही आहे, त्यामुळे राजा राणीचे फोटो आपल्याला नेहमी प्रत्येक ठिकाणी पाहायला मिळतात. ओके, आता आपण दुसऱ्या प्रार्थनागृहामध्ये जाऊया. आणि आपल्याकडे मंदिराबाहेर, आपल्या निर्मळच्या मंदिराबाहेर ते आपण दिवे लावतो, त्याला काय म्हणतात? तसंच हे हा प्रकार दिसतो.
हां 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 ते
दीपस्तंभ तर नाही, दीपस्तंभ नाही,
दीपस्तंभच बोलतात. अरे वा,
बापरे, खूपच जोरात आवाज आला.
किती सारे आहेत बघ ना.
बापरे, भरपूर आहे.
कदाचित एक साथ पण वाजवत असतील.
हा, ते असं ते त्यांचं दुसरं असतं ना, असं फिरताना असं फिरवायचं आणि चालत जायचं, तसं देखील असेल. चला आपण जाऊन बघूया. दुसऱ्या प्रार्थनागृहात जाण्या अगोदर आपण हा बोधिवृक्षाकडे जाऊया. गौतम बुद्धांना बोधिवृक्षाखाली ज्ञानप्राप्ती झाली होती असं सांगितलं जातं. तर त्याची एक फांदी इकडे आणून लावली आहे का असं आमची टुरिस्ट गाईड काहीतरी म्हणाली, किंवा त्या प्रकारचं वृक्ष इकडे लावलेला असावा. आणि तिकडे देखील एक सुंदर मूर्ती आहे गौतम बुद्धांची. एक काय अनेक मूर्ती आहेत बघा इकडे, बऱ्याच मूर्ती आहेत इकडे.
हे पिंपळाचं झाड आहे का की वड आहे?
हा, तसं दिसायला कसं वाटतंय. हा,
नाही, वड आहे.
कोण आपले जाणकार असतील ते आपल्याला नक्की सांगतील या पानावरून.
नाही, पिंपळाचं झाड तर असं लव मध्ये असतं.
हा, तसंच आहे पण
नाही, असं नाही, असं मोठं.
पानं पानं हा. आणि वडाला पारंब्या असतात, त्याला पारंब्या नाहीत, त्यामुळे हा वड पण नाहीये.
हा, त्याचा शेप असा.
मग हा बोधिवृक्ष तसंच ती एक जात असावी.
वेगळा असेल.
हा, ओके, चला आपण आज जाऊन बघूया आता.
सुंदर शांत आहे पण खूप शांत आहे.
हा, शांत वाटतं सगळ्यांना. बौद्ध धर्माचा त्या काळी किती प्रसार झाला होता, किती मोठ्या प्रमाणात, खूपच एक मोठा असा धर्म बऱ्याच वर्षांपूर्वी बुद्ध धर्म होता. आपल्या नालासोपाऱ्याला देखील अडीच हजार वर्षांपूर्वीचा स्तूप आहे, त्याचा व्हिडिओ आपण बनवलेला, तुम्ही नक्की जाऊन पहा आणि मला देखील भेट द्यायला या कधीतरी.
स्तूप.
चला आपण सर्व सोनेरी वर्क रंग दिलेला आहे. वा, हे बघ, ही मूर्ती बघूया, पण त्या अगोदर हे बघ किती सुंदर आहे. बापरे,
सुंदर आहे.
सुंदर कलाकृती. आणि इकडे बघा, एक दोन तीन आठ मूर्ती आहेत, नऊ आहेत, तिकडे एक आहे, नऊ मूर्ती आहेत.
आणि सगळ्याबरोबर राजाचा फोटो आहे.
हा मंडळी, आम्ही अजून एका मंदिराकडे आलेलो आहोत आणि या मंदिराची खासियत काय आहे ते आपल्याला ॲलिन सांगेल.
This temple is where the world's biggest golden Buddha, aged more than seven hundred years and was built in Sukhothai era, has installed with a dimension of two five two and five nine height and five point five tons weight and entitled the Sukhothai Dragon Image.
Wow, किती टन?
five point five tons.
साडेपाच टन इतक्या वजनाची ही मूर्ती आहे.
That's
चला जाऊन पाहूया. चला, आपल्याकडे टाइम कमी आहे, पंधरा मिनिटच दिलेली आहे, जाऊया पटापट. हीच ती साडेपाच टन सोन्याची आणि तब्बल सातशे वर्षे जुनी बुद्ध मूर्ती. मंडळी, तुम्ही माझ्या मागे हा केळीचा घड बघू शकता. जवळपास माझ्याच उंचीचा हा केळीचा घड, ज्याला आम्ही vasaikar लोंगर असं म्हणतो, तुम्ही बघू शकता. ह्याचे आपण फोटोज वगैरे बऱ्याचदा पाहतो, मात्र हा प्रत्यक्ष पाहण्याची मजा जी आहे ती काही औरच आहे. आता आम्ही Thailand ला आहोत. Thailand ला आम्ही एका मंदिरामध्ये गेलो होतो जिकडे तब्बल सातशे वर्षे जुनी आणि साडेपाच टन किलो सोन्याची मूर्ती गौतम बुद्धांची आहे तिकडे. ती आता आम्ही पाहून आलो. हे मंदिर बघा, अनिशा मागे दाखव. आणि त्याच्या प्रांगणामध्येच हे लोंगर आहे. अद्भुत
खरंच अद्भुत आहे.
ना, हाईट बघ.
ल- म्हणजे त्याचं फुल जे आहे ते जमिनीला टेकलेलं आहे.
हा, आणि साधारणतः जे लोंगर असते अनिशा, हे बघ, हे असं असते आणि हे वाढून वाढून किती वाढणार, थोडंसं इतकं वाढेल बस. पण हे जरा महाप्रचंड असं हे लोंगर आहे.
वा, vasai म्हणजे केळी आणि वसईकरांना अशा प्रकारची केळी पाहायला मिळणं म्हणजे पर्वणीच आहे. आपल्या वसईत देखील असायला हवंय.
हा, ही जात कोणती वेगळी असेल ना.
हा, जात वेगळी असेल. कोण जाणकार असेल त्यांनी जरूर आम्हाला सांगा की कोणत्या जातीची केळी आहेत. मला वाटतं मागे आपल्या पालघर डहाणू साईडला तिकडे पण असंच साधारणतः एवढ्या लांबीचं नाही पण असंच एक लोंगर आलं होतं. आणि ही सर्व केळी काही बाजणार नाहीयेत, थोडीशीच केळी बाजतील. प्लॅटिनम मॉल मधल्या फूड फ्लोअरवरती आम्ही जातोय. तिकडे मिनी मील हा जो प्रकार आहे तो आम्ही ट्राय करणार आहोत. म्हणजे तुम्हाला विविध प्रकारचे खाद्यपदार्थ पोट न भरता चाखता येतील. बघूया. मंडळी, आम्ही आता प्लॅटिनम मॉलमध्ये फूड मॉलमध्ये आहोत आणि तिकडे आम्ही विविध प्रकारचे बोल घेतलेले आहेत, ज्यामध्ये चिकन आहे, सी फूड आहे, श्रिम्प्स, नूडल्स आहेत. हे बघा, आणि अत्यंत टेस्टी आहे, तिखट वगैरे नाहीये, मुलांना देखील खूप आवडते.
सगळे बिझी झालेत खायला.
तर काय कोण बोलायला तयार नाहीये. हा, बस एवढंच, तुर्तास एवढंच.
हे मला वाटते आपला ह्यामध्ये केलेलं आहे, नारळाचं दूध आणि ते सगळं.
Thai curry, I think so ती रेड थाय करी आहे.
आपलं हे टेस्ट करायचं बाकी होतं ना, असा बोल, राईस बोल किंवा नूडल्स बोल केला नव्हता.
हा बरोबर, छान आहे. मंडळी, बँकॉकच्या फ्ली मार्केटमध्ये फिरत आहोत, फेरफटका मारत आहोत. सध्या काही पिशव्या भरलेल्या आहेत, बघूया अजून काही पिशव्या भरल्या जाणार आहेत. या नाही नाही.
इथे मॉल सगळे आठ वाजता बंद होतात.
हा, हे खूप लवकर आहे मॉल्स आणि खाण्याची पिण्याची दुकानं पण.
आम्ही प्लॅटिनम मॉलला गेलो होतो, पण आठ वाजताच प्लॅटिनम मॉल बंद झाला.
हा
सकाळी नऊ ते आठ असतो, म्हणजे ते लक्षात ठेवा, कारण आम्ही ल साडेसात सातला पोचलो खा आणि खायला घेतलं तेव्हाच बंद झालं सगळं.
हा, म्हणजे खात असताना अर्धी दुकानं बंद झाली.
पण इथे स्ट्रीटची जी शॉपिंग आहे ना ती चालू असते, ती खूप चालूच आहे. सुनील सुनील हा शर्ट
हा, नेहरू शर्ट, हा छान दिसतंय. आहे माझ्याकडे व्हाईट कुर्ता आहेत ना. चल, रायझलने धावत जाऊन एक टी शर्ट बघितलेलं आहे. <laughs> Don't touch, don't touch. हा,
किती विसर तिला पाहिजे.
how much? One fifty. This one one fifty. Three four four hundred. अच्छा, एकाचे दीडशे आणि तिघांचे साडेचारशे, सॉरी चारशे, म्हणजे पन्नास कमी करतायत ना. ओके, बघूया का काय घ्यायचंय.
हम्म.
मंडळी, आम्ही आता प्लॅटिनम मॉलच्या परिसरात आहोत आणि हे फ्ली मार्केटमध्ये आम्ही थोडीशी खरेदी केलेली आहे. इकडे हे खरे टुकटुक आहेत बघा, रिअल टुकटुक. याला दीडशे थाई भात ते सांगतायत. आता दीडशे थाई थाई भात म्हणजे एक किलोमीटर अंतर आहे मला वाटतं, पण आपण हे एक अनुभव घ्यायचा आहे म्हणून आपण जाऊया आणि बघूया कसं आहे ते. ओके, चला बसा. हा ओके, या you turn. ये लवकर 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 बसा पटापट. आयलंड बाय, पटकन पटकन बाय. ये बघा आम्ही कसे बसलेलो आहोत इकडे. ते आपले रिक्षा असते तसं आहे. आयलंड हात पकड, हा हात पकड.
Oh my god.
हे बघा मुंबई सारखेच चालवतात, आपले मुंबईचे रिक्षावाले तसे चालवतात. आणि यांचा आवाज, याचा आवाज बघा कसा आहे,
We're in India.
एखाद्या मोठ्या स्पोर्ट्स बाईक सारखा आवाज येतो. इंजिन बहुतेक त्यांच्या दोन पायामध्ये इंजिन आहे आणि गिअर स्टिक पण तिकडेच आहे. मंडळी, आज आमच्या Thailand ट्रिपचा शेवटचा दिवस आहे आणि bangkokला आम्ही cruise चा अनुभव घेण्यासाठी आलेलो आहोत. अं, समोर अनिशा cruise दाखव. बघा वरती बहुतेक अं, प्रत्येकासाठी वेगवेगळं टेबल आहे असं दिसतंय. आणि वा, छान मोठी cruise आहे, बरीच मंडळी आहे.
शेवटची ऍक्टिव्हिटी आपली इथे.
शेवटची ऍक्टिव्हिटी आहे. हा, उद्या फ्लाईट आहे आपलं. दाखव ते लोकांना पण
Hello.
या. चला अपर डेक आहे. कुठे बसायचं काय? तिकीट सीट नंबर नाही आहे मला वाटतं ना. हा, अपर डेक वरती आलेलो आहोत. चला, कुठे आहे जागा?
हाय करा ए.
मंडळी पहा, इकडे अशी टेबल सिस्टम आहे. सर्व फॅमिलीज त्यांच्या बुकिंगनुसार बसलेल्या आहेत. लाईव्ह म्युझिक सुरू आहे बघा, आणि मग खानपान इकडे सुरू होणार आहे असं दिसतंय. आणि आमची अजून एक vasaikar फॅमिली जे आपल्याला pattaya ला भेटले होते त्या आहेत इकडे. आणि इकडे बरीच मंडळी बसलेली आहे. खाली देखील डेक आहे. चला भेटूया. अनिशा, कसं काय, कसं वाटतंय?
मस्त वाटतंय. पूर्ण दिवस ऍक्च्युली एवढे थकलेले होते, पण आता थोडं रिलॅक्स.
हा, आज त्या सफारीमुळे बरंच चालायला लागलं आणि नंतर शॉपिंगमुळे बरंच चालावं लागलं. वा. हा टर्मिनल ट्वेंटी वन मॉल आहे आणि तिकडनंच हे पोर्ट आहे जिकडे आम्ही चढलेलो आहोत. एलिन आणि कॅरिस हा बघतायत. कसं काय?
खूप छान.
हा,
म्हणजे एंडिंग एवढं छान होईल असं वाटलं नव्हतं, एक्सपेक्टेड नव्हतं, पण झालंय.
बरोबर.
आणि आता आम्ही खूप खूप धमाल करणार आहोत.
अरे वा,
तर अं, धमाल हा आमची धमाल बघण्यासाठी हा व्हिडिओ बघणं तुम्हाला गरजेचं आहे.
बरोबर.
आणि काल क्रिसमस करता आला नाही सेलिब्रेट नीट,
<laughs> बरोबर.
हो, आज आम्ही एक प्रकारे
तर
ट्रॅव्हलिंग मध्ये होते.
आज आपण boxing day. Yes <laughs>
Christmas in different way.
Yes.
And hold it in front of your chest while you're floating in water.
मंडळी, आता आमची cruise सुटलेली आहे, किनारा सोडलेला आहे आणि आता आम्ही मार्गक्रमण करतोय ते समुद्राच्या दिशेने.
If you have any questions related to the safety information, please raise your hand and our staff would be more than happy to assist you.
समुद्र कुठे आहे? नदी आहे ना.
We hope you enjoy the unobstructed view of the panoramic Bangkok landmarks and a memorable night on Chao Phraya Princess. Thank you.
Okay, good evening, everyone. Hello, everybody. Merry Christmas.
Merry Christmas.
Yes.
Thank you.